बातमी J. P. Nadda यांच्या संदर्भात. J. P. Nadda निवडणुकीनंतरही भाजपाच्या अध्यक्षपदी राहतील. जगत प्रकाश नड्डा यांना दुसऱ्यांदा संधी मिळणार आहे. सहा जून रोजी भाजपा अध्यक्ष कार्यकाळ संपणार आहे, मात्र J. P. Nadda हे पुन्हा एकदा भाजपाच्या अध्यक्षपदी राहतील अशी चर्चा सुरू आहे. तर सहा जून रोजी भाजपा अध्यक्षपदाचा कार्यकाळ संपतोय, मात्र J. P. Nadda यांना पुन्हा एकदा संधी मिळण्याची शक्यता आहे. सहा जून रोजी जरी भाजपा अध्यक्ष कार्यकाळ संपणार असेल तरी त्यानंतर सुद्धा J. P. Nadda हेच भाजपाच्या अध्यक्षपदी राहतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्या सोबत जोडलेत. मनोजजी, J. P. Nadda पुन्हा एकदा अध्यक्षपदी राहतील अशी बातमी समोर येते आहे.
नक्कीच जगदीश, आपण बघितलं तर लोकसभेचं मतदान हे सर्व टप्प्यातील काल संपलेलं आहे आणि आपण बघितलं याचा निकाल चार जून रोजी लागणार आहे. आणि आपण बघितलं तर निकालानंतर भाजप पक्षामध्ये मोठे फेरबदल होणार आहेत, कारण भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष J. P. Nadda यांचा कार्यकाल आज समाप्त होणार आहे. J. P. Nadda यांनी दोन हजार वीस मध्ये भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी पदभार स्वीकारला होता आणि आता त्यांचा काळ सहा जून रोजी म्हणजेच परवा त्यांचा कार्यकाल हा समाप्त होत आहे आणि भाजपमध्ये तीन वर्षाच्या कालावधी पेक्षा जास्त राष्ट्रीय अध्यक्ष राहू शकत नाही. आणि आपण बघितलं तर हे राष्ट्रीय अध्यक्ष पद हे त्यांचं दोन टर्म असतं, तीन तीन वर्ष असं त्यांचं दोन टर्म हे राष्ट्रीय अध्यक्ष पद असतं.
जी
पण आपण बघितलं J. P. Nadda यांचा कार्यकाल हा सहा जून रोजी समाप्त होत आहे आणि या सहा जून सहा जून नंतर भाजप पक्षात नवीन राष्ट्रीय अध्यक्ष मिळतं का हे देखील पाहणं तेवढंच गरजेचं आहे. आणि राष्ट्रीय पद आपण बघितलं कोणाच्या नावाची वर्णी लागते हे देखील पाहणं तेवढंच मोठं गरजेचं आहे की परत पुन्हा एकदा J.
ठीक आहे,
P. Nadda यांना ही संधी दिली जाते हे देखील पाहणं गरजेचं आहे. पण आपण बघितलं तर आता चार जून रोजी निवडणुकीचा लोकसभेचा निकाल लागणार आहे आणि या जून नंतर आपण बघितलं तर मोठे फेरबदल हे भाजप पक्षामध्ये दिसतील, कारण की राष्ट्रीय अध्यक्ष यांचा कार्यकाळ संपत आहे आणि राष्ट्रीय अध्यक्ष नंतर नवीन राष्ट्रीय अध्यक्ष येतील, ते देखील नवीन पदभार कोणाकोणाला देतील हे देखील पाहणं गरजेचं आहे.
जी ठीक आहे
जगदीश.
मनोजी, तुम्ही असेच जोडले गेले राहा, आणखी एका बातमीवर तुमच्याकडून माहिती हवी आहे.